पक्षांच्या बाबतीमध्ये आता ते आम्ही किती काही सांगितलं आणि नाही सांगितलं तरी काय होणार आहे? ते जे आहे समजने वालों को इशारा काफी आहे.
साहेब, 17 तारखेला मोर्चा परत होणार आहे, जो मागे रद्द करण्यात आला होता. की हा मोर्चा कसा असणार आहे, कोण कोण सहभागी असणार, हा मोर्चा नक्की कसला स्वरूपाचा?
असं आहे की हा मोर्चा जो आहे हा महात्मा फुले समता परिषदेने आयोजित केलेला सकल ओबीसी समाजाचा मोर्चा आहे. तिथे सर्वच संघटनांनी यावं अशी अपेक्षा आहे. परंतु एक तेही आहे की किती संघटनाच्या किती लोकांना भाषणं करायला आम्ही द्यायची, आणि आमच्या संघटना एवढ्या सगळ्या 374 आणि त्याच्यामध्ये रात्रभर चालेल भाषणं तरी संपणार नाही मीटिंग. तर त्याच्यावर मात्र जे आहे नियंत्रण राहील. आणि दुसरं आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या ह्या सभेमध्ये आम्ही मराठा समाजाला टार्गेट करत नाही, केलेलं नाही आतापर्यंत. मराठा समाज आमचा शत्रू नाही. हा सोकॉल्ड जो नेता उगवलेला आहे मध्येच, काल सांगितल्याप्रमाणे वाळूवाले दारूवाले दादा लोकांचा, ते तो जे काही करतो आहे त्याच्या विरोध, तो सुद्धा आम्हाला बोलला नसता तर आम्ही त्याच्या वाटेलाच गेलो नसतो. आम्ही आपलं हायकोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये लढत बसलो असतो, आम्ही बोललोच नसतो त्याच्या विरुद्ध काय. पण आता सारखं सारखं रोज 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 कधी मला बोलेल, कधी मुख्यमंत्र्यांना बोलेल. आता त्या दिवशी तो काय आपलं राहुल गांधींना बोलला, दिल्लीचं लाल्या काहीतरी. अरे कोण तू, एक माणूस तर निवडून येऊ शकत नाही, तू उभा राहा बघू. आज नाही झालं तरी त्यांच्या पण हातामध्ये 2-3 राज्य आहेत, नेते आहेत, त्या घराण्याने काहीतरी त्याग केलेला आहे. फडणवीस एवढंच जे आहे एक अतिशय हुशार कार्यतत्पर मनुष्य आहे, चांगल्या रीतीने राज्य चालवत आहेत, त्यांच्याबद्दल काहीतरी बोलतो, शिवीगाळ करतो, त्यांच्या पत्नीबद्दल काहीतरी बोलतो. तुला काय सगळ्यांनी हे काय परवाना दिला का, तू कुणाला काय वाटेल ते बोलशील असंस्कृतपणे? माझ्या बाबतीत तो बोलला, तुम्ही ते शब्द दाखवले नाहीत, त्याला पाठवा कुठे, हॉलंडला पाठवा, इंग्लंडला पाठवा, आणि पुढे काय तो बोलला. तर ह्या अशा असंस्कृत लोक जे आहे आणि त्याच्या पाठीमागे जेव्हा मराठा समाजाचे सुद्धा नेते जातात त्यावेळेला आम्हाला फार दुःख होतं की जे यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं, ज्या त्यांना विचारलं तेव्हा की राज्य मराठीचं होणार की मराठ्यांचं होणार, त्यावेळेला यशवंतरावांनी सांगितलं हे राज्य मराठ्यांचं नाही, हे राज्य मराठीचं राज्य होणार आहे. आणि त्या मराठीपणामध्ये जे आहेत हे सगळे गोर गरीब भटके विमुक्तांपासून ओबीसी दलित सगळे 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 भाषिक आहेत.
पण आता हे सगळे विसरलेले दिसत आहेत.
विखे पाटील हे भूलथापा देतात असं वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे.
हां,
जो 2 सप्टेंबरचा जो जीआर काढला तो न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही असं विखे पाटील सांगतात. तर ह्या भूलथापा देतात असं विजय वडेट्टीवार म्हणतात.
ठीक आहे, तो असं आहे, त्यांनीच तो केलेला आहे, त्याच्यामुळे ते त्याचं तो डिफेंड करतायत.
हो हो
काय त्यांनी सांगायला पाहिजे होतं की मंत्रिमंडळाने केलं, त्यांनी सांगायला पाहिजे कमिटींनी केलं, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की आणखीन कोणी मुख्यमंत्री, ते काय नाही, स्वतःच त्यांनी अंगावर घेतलेलं आहे.
हो
आता याचा अर्थ स्पष्ट आहे आणि त्याच्यामुळे ते डिफेंड करताय. पण ठीक आहे ना, लढणं तर आमचं काम आहे की नाही?
बरोबर
काय तुम्ही आता कोर्टात जाणार हे सुद्धा म्हणजे याला तर काही बंदी असू नये.
बरोबर.
आणि मग जर काहीच होत नसेल तर जी परिस्थिती निर्माण केली गेली त्या दक्षिण मुंबईमध्ये आणि त्या प्रेशरखाली तुम्ही हे केलं, कदाचित ओबीसीला सुद्धा तसं प्रेशर मग निर्माण करावं लागेल.
साहेब, आज विदर्भामध्ये मोर्चा निघालेला आहे ओबीसी संघटनांचा, आपण तिथे नाही गेलात, वडेट्टीवार.
ठीक आहे, सगळ्याच ठिकाणी मला काही जाता येणार नाही आहे.
हो
दुर्दैवाने जे अनेक ठिकाणी जे आहेत आत्महत्या, तर मी नाही जाऊ शकणार, अनेक कारणं आहेत, म्हणजे तब्येतीपासून तर इतर.
हो.